मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इतरांच्या मनात आपल्याविषयी स्थान असावे असे आपल्याला वाटत असते. इतरांनी आपल्याला ओळखावे, इतरांनी आपल्याला जाणावे, इतरांनी आपल्यामध्ये रुची दाखवावी, इतरांनी आपल्याला विचारावे अशी अपेक्षा सतत आपण करत असतो. एकंदरीत आपण असे काहीतरी करावे ज्यामुळे इतरांच्या दृष्टीने किंवा इतरांना आपण आठवणीत राहू, दुसऱ्यांना आठवणीत राहू. मग अशी कुठली गोष्ट आहे की ज्यामुळे इतरांच्या आठवणीत आपण राहू शकतो, इतरांच्या मनात आपण राहू शकतो? मित्रांनो, त्यासाठी एक विशेष बाब, खास बाब आपल्याला करावी लागेल, ती म्हणजे दया दाखवणे होय. हो मित्रांनो, आपण प्राणीमात्रावर, एकंदरीत मनुष्यावर आणि प्राण्यांवर दया दाखवली पाहिजे. कारण आपण जेव्हाही इतर व्यक्ती एखाद्या संकटात असतात किंवा आपली त्यांना गरज असते तर त्यांना आधार हवा असतो. म्हणजेच दया जर अशा प्रसंगी आपण दाखवली, अशा प्रसंगी आपण आपुलकी दाखवली, अशा प्रसंगी आपण प्रेम दाखवले, अशा प्रसंगी आपण हाताने उचलले, अशा प्रसंगी आपण शरीराने आधार दिला, अशा प्रसंगी आपण शब्दाने खूप चांगल्या पद्धतीने प्रेम दिले, भावनात्मक आधार दिला, तर नक्कीच त्या व्यक्ती आपल्याला आठवणीत ठेवतात. यालाच म्हणतो आपण दया. आणि दया अशी दाखवत असू तर इतर व्यक्ती आपल्याला नक्कीच आठवणीत ठेवतील. त्याचे कारण असे आहे की दया या शब्दाला जर आपण उलट जर करतो म्हटलं तर त्याचा शब्द तयार होतो, तो म्हणजे याद, आणि याद म्हणजेच आठवणीत ठेवणे होय. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण जर या पद्धतीने कार्य केले तर नक्कीच इतरांच्या आठवणीत आपण राहतो, इतरांच्या मनात आपली जागा तयार होते. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.